श्री चक्रधर स्वामी की जय. द्वारकाधीश श्री कृष्ण मंदिर मोठे वाघोदे मंदिराची स्थापना दोन हजार सोळा ऑगस्ट महिन्यामध्ये सात तारखेला झालेली आहे. महंत गुरुवर्य आचार्य प्रवर श्री दिवाकर बाबा, कैवल्यवासी दिवाकर बाबा यांचीच ही संस्था असून महंत मुरारी व्यास ही ह्या महंतीची ही देवपूजा आपण या ठिकाणी नमस्कार करत आहोत. या ठिकाणी या ठिकाणी आश्रमामध्ये एकूण सात मंडळी आहे. तसे गावामध्ये सहा मंदिर असून परंपरेने उपदेशी पाचशे घरं या गावामध्ये आहेत. असं हे जळगाव जिल्ह्यातील वाघोदा म्हणजे एक प्रकारचं आपल्या महानुभाव पंथाचं महत्त्वाचं स्थान वाघोदा, जे फैजपूरच्या शेजारी जे चांगदेव हरताळा हे जे स्थान आहे त्याच्या शेजारी आहे. या ठिकाणी संपूर्ण गावामध्ये संपूर्ण आश्रमाचे मिळून जवळजवळ पन्नास साधक या ठिकाणी संन्यस्त या ठिकाणी रा असतात. सर्वच मठा मंदिरामध्ये धार्मिक सोहळा, दैनिक आपलं पाठ पारायण, देवपूजा, आरती अशा पद्धतीने जे अवसर आहेत, मार्गमेळे या गावामध्ये नेहमी येत असतात. या ठिकाणी पोथी प्रवचनाचे आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये होत असते आणि दरवर्षी पदयात्रा प्रसाद वंदन करण्यासाठी या भागामध्ये येत असते. सर्वज्ञ श्री चक्रधर.
बाबा, त्या देवपूजेमध्ये कोणते काय विशेष आहे तुम्ही सांगा. हे तर माहिती गावात झाली. जरा समोर या तुम्ही. या बाबाजी.
ते रे रेकॉर्ड रेकॉर्ड करायचं होतं त्यांना.
तुम्ही आता थोडं बाजूला रेकॉर्ड झालं.
हां हां. आपल्या या देवपूजेमध्ये जवळजवळ तीन जोड भरण्याचा वस्त्रप्रसाद, काष्टप्रसाद आणि इतर कर्दम प्रसाद आपण नमस्कार करत आहोत. या व्यतिरिक्त आसन शून्यस्थळी चिंतामणी ओटे आणि फुलारी आई, संधी बोगराम त्या येथील पाषाणाची जी मूर्ती आहे ती फुलारी म्हणून आपण या ठिकाणी नमस्कार करत आहोत. हे स्वतंत्रीची देवपूजा असून जोपर्यंत हे मुरारी व्यास महंती आमच्याकडे आहे तोपर्यंत ही मुरारी व्यास महंतीची देवपूजा म्हणून ही चालणार आहे. जर <clears throat> पुढे जर मुरारी व्यास महंती ह्या वाघोद्यामध्येच राहिली तर ही त्या हे मंदिराची ट्रस्ट केलेली ही देवपूजा हे याच ठिकाणी राहणार आहे, जरी मुरारी व्यास महंती इथे राहिली किंवा नाही राहिली तरी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.